तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महिला व बालविकास विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या 3 योजना हे आपण पाहणार आहोत. सध्या फेमस असलेली ladkibahinyojana हे तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, त्याचा 1500 रुपये लाभ तुम्हाला दर महिन्याला मिळतच आहे. तर याच्या व्यतिरिक्त महिलांना आणखीन कोणत्या योजनेचा लाभ मिळू शकतो ते हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शॉर्ट बट स्वीट म्हणल्यासारखं ह्या महत्त्वाच्या 3 योजना आहेत, तर त्या तुम्ही 100% त्याचा लाभ घेऊ शकता. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासाठी कोण लाभार्थी आहे, कोण पात्र आहे, किती रुपये तुम्हाला लाभ भेटणार, त्यासाठी डॉक्युमेंट काय आहेत, अर्ज कुठे करायचा, हे सर्व व्हिडिओमध्ये या तुम्हाला माहिती भेटणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता पहिल्या 1 नंबरची योजना आपण पाहून घेऊया. तर 1 नंबरच्या योजनेचं नाव आहे मित्रांनो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना. तर ही जी योजना आहे ती आपण महिला व बाल विकास विभागामार्फत राबवली जाते. याच्यामार्फत GR काढला जातो. तर ह्याचे जे लाभार्थी आहेत ते 0 ते 18 वयोगटातील बालके, म्हणजे 18 वर्षापासूनचे जे लहान मुले आहेत त्यांचे ते ह्या वय म्हणजे हे लाभार्थी आहेत. अनाथ, निराश्रित, निराधार, बेघर, बालकामगार असलेली मुले पण ह्याचा लाभ घेऊ शकतात. जन्मठेप कैद्यांची किंवा संरक्षण निवाऱ्याची गरज असलेली मुले हे पण या योजनेचा लाभ घेऊ शकतात. दुर्धर आजारग्रस्त असलेले किंवा दुर्धर आजाराने बाधित पालकांची मुले हे पण या योजनेचा लाभ घेऊ शकतात. कोविड नैसर्गिक आपत्तीमध्ये पालक गमावलेली मुले पण याचा लाभ घेऊ शकतात. कौटुंबिक संकटग्रस्त एकल पालकांची, दोन्ही पालक दिव्यांग असलेली, म्हणजे दोन्ही आपले आई आणि वडील दोन्ही जरी अपंग असतील तर त्यांना पण या योजनेचा लाभ भेटणार आहे. कौटुंबिक हिंसाचारात अडकलेली मुले यांना पण या योजनेचा लाभ भेटणार आहे. तसेच भिक्षेकरी गृहात दाखल झालेली मुले यांना पण या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर या योजनेचे लाभाचे स्वरूप काय आहे तर हे पाहून घेऊया मित्रांनो. प्रति बालक 2250 रुपये. तर बघा मित्रांनो, 2250 रुपये तुम्हाला दर महिन्याला भेटणार आहेत. स्वयंसेवी संस्थेला 250 रुपये दरमहा सहाय्यक अनुदान भेटणार आहे. तर ह्यासाठी तुम्हाला प्रत्येक ते जे लहान मुले आहेत त्यांना योजनेमध्ये जे पात्र आहेत त्यांसाठी तुम्हाला 2250 रुपये प्रत्येक महिन्याला तुमच्या अकाउंटमध्ये भेटणार आहेत. तर मित्रांनो हे अवश्य योजना पाहून घ्या. त्यात अर्ज कुठं करायचा हे पाहून घ्या. तुम्ही अंगणवाडी सेविका, तुमच्या गावामध्ये अंगणवाडी सेविका असेलच, त्यांच्यापाशी जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. किंवा स्वयंसेवी संस्था व बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे पण अर्ज करू शकता. किंवा तुम्ही जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे तुम्ही जिल्ह्याला जाऊन जिल्हा केंद्रावर तुम्ही असे यांच्याकडे सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. तर यासाठी तुम्ही जर पात्र असाल तर अवश्य या सगळ्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. तर 2 नंबरची योजना आहे, आपण पाहूया प्रधानमंत्री मातृवंदना योजना. याचा जो GR काढला जातो तो सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत काढला जातो.
याचा उद्देश काय आहे तर पाहून घेऊया. माता व बालकांचे आरोग्य सुधारून माता मृत्यू व बाल मृत्यू दर कमी करणे. तर माता आणि बालक जे आहेत त्यांचं आरोग्य सुधारायचं आणि त्यांचं संरक्षण करायचं, हे ह्या योजनेचा उद्देश आहे मित्रांनो. तर योजनेचा लाभ आहे तुम्हाला ₹5000 भेटणार आहेत मित्रांनो त्या महिलेला. तर हे 3 टप्प्यामध्ये भेटतात, ते कसं कसं भेटतात ते पाहून घेऊया आपण. पहिला हप्ता जो आहे तो अंगणवाडी केंद्रात आरोग्य सुविधेवर गर्भधारणेची नोंदणी केल्यानंतर तुम्हाला 1000 रुपये भेटतील. नोंदणी केल्यानंतर 1000 रुपये भेटतील. नंतर दुसरा हप्ता जो आहे गर्भधारणेच्या 6 महिन्यानंतर तुम्हाला 2000 रुपये भेटतील. जर गर्भधारणा झाल्यानंतर 6 महिन्यानंतर तुम्हाला 2000चा लाभ भेटेल. आणि तिसरा जो हप्ता आहे तो मुलाच्या जन्माची नोंदणी किंवा लसीकरणाच्या वेळी 2000 रुपये, असे एकूण तुम्हाला 5000 रुपये 3 टप्प्यामध्ये भेटतील. तर आता यासाठी काय कागदपत्रे आहेत ते पाहून घेऊया. अर्जदाराचा तुम्हाला फोटो लागेल, रेशन कार्ड लागेल, आधार कार्ड लागेल आणि आधार कार्ड तुम्हाला बँक खात्याशी लिंक असणं जरुरी आहे. ते डीबीटी चालू असणं आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. पतीचे Aadhaar card, bank passbook xerox आणि MCP card म्हणजे माता बाल संरक्षण कार्ड तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तर अर्ज कुठे करायचा हे आपण पाहून घेऊया. अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य सुविधा केंद्राला भेट देऊन अर्ज करणे आवश्यक आहे किंवा तुम्ही महिला आणि बाल विकास विभागाच्या अधिकृत वेबसाईटला जाऊन तुम्ही असं अर्ज करू शकता. तर ती वेबसाईट पाहून घेऊया. www.wed.nic.in वर तुम्ही अर्ज करू शकता. तर महत्त्वाची आणि शेवटची 3 नंबरची योजना आहे मित्रांनो, बेबी केअर किट योजना. ही जी योजना आहे ती महिला व बाल विकास विभागामार्फत राबवली जाते, त्यांच्या थ्रू GR काढला जातो. तर योजनेचा लाभ काय आहे पाहून घेऊया. शासकीय रुग्णालय प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पहिल्या प्रसूतीवेळी जन्माला येणाऱ्या नवजात बाळाला 2000 रुपये किमतीचे बाळाच्या उपयोगातील बेबी केअर किट लाभ दिला जातो. म्हणजे यासाठी यामध्ये तुम्हाला काही बाळासाठी जे लागणारे साहित्य आहेत ते तुम्हाला भेटले जातील मित्रांनो. तर यामध्ये नवजात बालकाचे कपडे, टॉवेल, मच्छरदाणी, अंगाला लावायचे तेल, नंतर ब्लँकेट, प्लास्टिकची चटई, शॅम्पू, नेल कटर, खेळणी, हातमोजे, पायमोजे, आईसाठी हात धुण्यासाठी लिक्विड, बॉडी वॉश लिक्विड, झोपण्याची लहान गादी इत्यादी प्रकारचे साहित्य तुम्हाला हे सर्व साहित्य ठेवण्यासाठी लहान बॅग दिली जाते तुम्हाला योजनेमध्ये, बेबी केअर किट योजनेमध्ये. तर यासाठी काय काय कागदपत्रे आहेत ते पाहून घेऊया. अर्जदाराचा तुम्हाला फोटो लागेल, आधार कार्ड लागेल आणि ते आधार कार्ड तुम्हाला सर्व जवळजवळ सर्व कुठल्या पण योजनेसाठी तुम्हाला बँक खात्याशी लिंक असणं जरुरी आहे. तसेच पतीचे Aadhaar card, ration card, bank passbook xerox आणि MCP card म्हणजे माता बाल संरक्षण कार्ड हे पण असणं आवश्यक आहे. तर यासाठी तुम्ही अर्ज तुम्ही आपले सरकार.maonline.gov.in वर तुम्ही अर्ज करू शकता. तर तुम्ही अशा ह्या 3 योजना आपण पाहिलेल्या आहेत मित्रांनो, ज्या महिला व बालविकास विभागामार्फत राबवल्या जातात.
जे ladkibahinyojna सध्या चर्चेच आहे, पण तुम्ही ह्या योजनेचा सुद्धा लाभ घेऊ शकता. ज्या ज्या महिला पात्र आहेत, जे बालके पात्र आहेत, त्यांनी या योजनेसाठी 100% अवश्य अर्ज करावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा. तुम्हाला जर काय अडचण असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही क्वेश्चन विचारू शकता किंवा आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, त्यामध्ये तुम्हाला दिवसेंदिवस म्हणजे डेली अपडेट्स भेटत जातील तुम्हाला. शेतकऱ्याचे काय असतील किंवा educational असेल किंवा नोकरी संदर्भात असेल किंवा आपल्या शासकीय योजना असेल, त्याचे डेली अपडेट्स आपल्या टेलिग्राम चॅनल डेली अपडेट्स Telegram चॅनलवर भेटतात आपल्या. तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. त्या टेलिग्राम चॅनलचं पण नाव असेल की आपलं सोशल टॉक मराठी हाच नाव आहे आपल्या टेलिग्राम चॅनलचं. आणि तुम्हाला कोणती अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याचा मी प्रयत्न नक्कीच करेन तुम्हाला अडचणीचं सोल्युशन करण्यासाठी. तर धन्यवाद मित्रांनो.